धम्ममय भारत मिशन अंतर्गत संघगिरी महाविहार मृगदायवन अडगाव जावळे पैठण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर रोजी महाप्रयाण दिनानिमित्तानं एक हजार दीप लावून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विशेष श्रद्धांजली अभिवादन, कॅन्डल धम्म रॅली आणि महासंघ दान कार्यक्रमाचं आयोजन मैत्रेय चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. याविषयी आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ मगर यांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पैठण तालुक्यातील आडगाव जावळे या येथील संघगिरी महाविहार या ठिकाणी धम्ममय भारत मिशन अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने श्रद्धांजली आणि अभिवादन करण्यात येणार आहे. या ठिकाणी जे आहे तर एक हजार दीप लावून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येणार आहे. माझ्यासोबत मैत्रेय चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष पूजनीय भिक्खू ज्ञानरक्षित थेरो हे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा कार्यक्रम नेमका कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. काय सांगाल भंतेजी, कशा पद्धतीने अभिवादन करण्यात येणार बाबासाहेब?
सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनो, दोन हजार बारापासून मी लगातार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बौद्ध धम्माचं कृतीत्मक स्वतः आचरण करून हजारो लाखो लोकांना बौद्ध धम्माचं दानशील समाधीचं आचरण करायला लावतो आणि तशा पद्धतीनं बाबासाहेबाला अभिवादन करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम शहरामध्ये आणि आपल्या संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. शहरामध्ये बाबासाहेबांनी जो बोधिवृक्ष लावलेला आहे, श्रीलंकेवरून आणून लावलेला आहे, त्या बोधिवृक्षाची आम्ही पहिल्यांदा सुंदर पद्धतीने एकशे आठ शुद्ध तुपाच्या दीपाने पूजा करतो. त्यानंतर लोकांना ध्यानाला बसवतो एक घंटा. त्यानंतर महासतीपट्ठान सुत्ताचा पाठ होतो आणि त्यानंतर बाबासाहेबांच्या महापवित्र धातू रथामध्ये ठेवून शहरामध्ये धम्म कॅन्डल रॅली काढल्या जाते. तर ह्याही वर्षी तो कार्यक्रम ठीक दुपारी दोन वाजेपासून तर संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत असं चालणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता भडकल गेटला त्याचा समारोप होईल. तिथे सिटी बसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. लोक आपल्या गाड्याने सिटी बसनं तिथून या ठिकाणी आडगाव जावळे संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे तालुका पैठण जिल्हा औरंगाबाद पाचोडपासून बारा किलोमीटर अलीकडे ह्या सोलापूर हायवेवर ही आपण घेतलेली जमीन आहे साडेसात एकर. मग या ठिकाणी आठ साडेआठ वाजता आम्ही येणार आहोत. मग या ठिकाणी एक हजार शुद्ध तुपाच्या दीपाचं एक चक्र बनवणार आहोत, भव्य दिव्य मोठं, जे बाबासाहेबांची इच्छा होती की भारत बौद्धमय झाल्यास पाहिजे, धम्माचं काम गतिमान झालं पाहिजे, म्हणून या ठिकाणी एकशे आठ आकाशदिवेसुद्धा आकाशात सोडून बाबासाहेबांना एक आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. त्यानंतर पूज्य भिक्खू संघ स्टेजवर येईल, भिक्खू संघ लोकांना सील देईल, लोक भोजनं करतील. त्यानंतर भिक्खू संघाला संघदान देण्यात येईल. संघदानानंतर भिक्खू संघाची धम्मदेशना प्रवचनं होतील, रात्रभर परित्राण पाठ होईल, सकाळी एक घंटा ध्यान होऊन मग ते सारं दहा दिवसाचं हे पुण्य, दहा दिवस अंशकालीन श्रामणेर श्रामणेरी बनवलेले आपण इथं बौद्ध धर्माचे प्रचार प्रसार करण्यासाठी, आचरण करण्यासाठी, ते दहा दिवसाचं पुण्य, सहा डिसेंबरचं पुण्य सारं बाबासाहेबांना अनुमोदन केलं जाईल आणि अशा रीतीनं कृतीत्मक बाबासाहेबाला अभिवादन केलं जाईल, बाबासाहेबाला श्रद्धांजली अर्पण केल्या जाईल आणि बाबासाहेबाबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्या जाईल. असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जाईल.
बौद्ध उपासक आणि उपासकांना काय म्हणतात?
आणि श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनी या पुण्यमय कार्यक्रमासाठी आपल्या घरून पुष्पदीप धूप म्हणा किंवा काही ना काहीतरी बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी एक मेणबत्ती म्हणा, एक दीप म्हणा आपण या ठिकाणी घेऊन आलं पाहिजे आणि त्या बाबासाहेबाला नम्रपणे अभिवादन करून आपण शपथ घेतली पाहिजे की आम्ही बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करू आणि बौद्ध धर्माचं आचरण करू. कारण ही संघगिरी महाविहारावर आपण भिक्षू प्रशिक्षण केंद्र, ट्रेनिंग सेंटर उभं करत आहोत व भगवान बुद्धाच्या महापवित्र धातू व अरहंताच्या धातूवर संघगिरी महास्तूप निर्माण करत आहोत. जवळजवळ त्याचा दोन अडीच तीन करोड रुपये खर्च आहे. तर अनेक उपासक उपासिका या धम्ममय कार्यामध्ये सहभागी होऊन बाबासाहेबाला अभिवादन करू शकतात. म्हणून सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी या कार्यक्रमाला यावं.
नक्कीच या ठिकाणी जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक आगळा वेगळा जो आहे ते श्रद्धांजली आणि अभिवादन अर्पण करण्यात येणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे बौद्धमय भारत होण्याचं, या संकल्पनेला अनुसरून या ठिकाणी विविध असे उपक्रम राबवण्यात येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ मगर, छत्रपती संभाजीनगर.